Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
सातासमुद्रापार करण्यात आली बाप्पाची स्थापना. नोकरीनिमित्त स्लोवाकियात राहणाऱ्या युवकांनी जपली सण उत्सवाची परंपरा. महाराष्ट्रात आणि देशभर साजरा होणारा गणेशोत्सव परदेशातही धुमधडाक्यात साजरा होत आहे. महाराष्ट्रामधील काही मराठमोळे युवक नोकरी व व्यवसायानिमित्त युरोपमधील स्लोवाकिया या देशातील नित्रा या शहरात राहतात. सातासमुद्रापार राहत असतानाही ही तरुण मंडळी आपली परंपरा व सण विसरले नाहीत. आपले सण व उत्सव जमेल त्या पद्धतीने मोठ्या उत्साहात ते साजरे करतात. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी या युवक युवतींनी एकत्र येत आपल्या हॉस्टेलमध्ये श्री गणेशांची उत्साहात स्थापना केली आहे. यावर्षी हा उत्सव नऊ दिवस चालणार असून यामध्ये दररोज आरती, महाप्रसाद व इतर कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. या उत्सवासाठी बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील पिंपरी गवळी येथील गौरव पुरुषोत्तम कापसे, पुणे येथील निखिल बोराडे, जळगाव येथील केतन सोनार, चाकण येथील प्रशांत भाटे, प्रशांत कोरडे, प्रद्युम्न देशमुख, सातारा येथील ऋषिकेश चव्हाण, पुणे येथील अनेकांनी यासाठी पुढाकार घेतला. तर या उत्सवासाठी पुणे येथील प्रशांत कोरडे या युवकाने भारतातून येतानाच श्री गणेशाची मूर्ती सोबत आणली होती.